प्रदक्षिणा मार्गावरती लोक चालत राहत आहेत. कृपया पोलीस प्रशासनाला मदत करा.
चोराला चोरी करण्यास साध्य करून दागिने सांभाळा. राम कृष्ण.
नमस्कार मंडळी, माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने ज्यावेळेस आपण आळंदीमध्ये फिरत असतो त्यावेळेस ज्यावेळेस आपल्याला एका मोठ्या संतांची भेट होते तो एक वेगळा आनंद असतो. याच भेटीच्या वेळी आपल्याला भेटलेले आहेत आदरणीय गुरुवर्य बंकट स्वामी गुरु महाराज या संस्थान आळंदी, पंढरपूर आणि निनगूर या संस्थांचे मठाधिपती आदरणीय गुरुवर्य महंत लक्ष्मण महाराज मेंगडे यांची आपल्यासोबत भेट झालेली आहेत. तर या एकादशीचं जे महत्त्व आहे माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याचं आणि पंढरपूरची वारी आपण करतो परंतु आळंदीची वारी का केली पाहिजे आणि तिचं काय महत्त्व आहे आपण महाराजांकडून जाणून घेऊयात. महाराज रामकृष्ण हरी, याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आषाढी यात्रेच्या कार्तिकी यात्रेच्या निमित्ताने सर्व महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर वारकरी मंडळी आज कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने आळंदीला आलेली आहेत. तसं विचार केला तर 12 एकादशी आहेत शुद्ध वारी आणि वद्य 12 आहेत. तर त्याच्यामध्ये आषाढी, कार्तिकी, चैत्र आणि माघवारी या महत्त्वाच्या मानल्या जातात. त्याच्यामध्ये आषाढी आणि कार्तिकी याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण आषाढी वारी जी असते शुद्ध वारी पांडुरंगाची असते, वद्यवारी संतांची असते. भगवान परमात्म्याने प्रत्येकाला गुह्य सांगितलं नाही. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात की जैन संगेची माता देवकीशी, जैन संगेची पित्या वसुदेवाशी, जैन संगेची बंधुबळी भद्राशी, ते गुह्य अर्जुनाशी बोलत. गुह्यातलं गुह्य अतिजीवलग कुणी जे असतात त्यांना ते बोलत असतात. तसं भगवान परमात्म्याने स्वतःचं गुह्य सांगितले, गुज सांगितलेलं आहे. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. पांडुरंगाने सांगितलं इतर वाऱ्याला तर याच, पण नाही येता जर आलं तर आषाढी आणि कार्तिकी विसरू नका. पंढरपूरला कार्तिक वारी झाली आणि ज्ञानोबारायांना समाधी घ्यायची होती आणि म्हणून स्वतः पांडुरंगांनी सर्वांना निमंत्रण दिलं. जपी तपी संन्यासी योगी संत महात्मे यांना सांगितलं कार्तिक वद्य त्रयोदशीला ज्ञानोबाराय हे काय होणार आहेत, समाधीस्थ होणार आहेत. मोठ्याचं निमंत्रण म्हणलं की सगळे आपोआप धावत असतात. तसं सर्व वारकऱ्यांना या कार्तिकी वारीसाठी बोलवलं त्यांनी आणि ज्ञानोबारायांना त्रयोदशीला समाधी संजीवन समाधी सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. त्याचं कारण असं, या ठिकाणी वारकरी संप्रदायाचेच लोक आले होते असं नाही. ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे, पिवळ्या पारव्या आणि हिरव्या निलवर नायशा लखलखीत, म्हणजे प्रत्येक जाती धर्मातल्या पंथातल्या लोकांना ज्ञानोबारायांनी या ठिकाणी बोलवलं आणि आपलं भगवंत पांडुरंग परमात्म्याने बोलवलं. आणि बोलवल्यानंतर तुम्हाला सांगतो माऊली ज्ञानोबारायांना समाधी दिली.
आणि त्यावेळेला नामदेव महाराज आधी करून जे संत महात्मे होते, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई वगैरे ह्या देखील त्या समाधी सोहळ्याला होते. आणि इतका भव्य दिव्य प्रमाणामध्ये तो सोहळा झाला. तर आताचा सध्याचा सोहळासुद्धा तुम्हाला सांगतो त्या मानाने कमी वाटतो. इतका भव्य दिव्य प्रमाणामध्ये सोहळा भगवान पांडुरंग परमात्म्याने केला आणि कार्तिकी वारीला त्यांना सगळ्यांना बोलवलं आणि ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी आलेले, स्वतः भगवान परमात्मा नामदेव महाराज वगैरे सगळे हजर होते. कार्तिकी वारी ही खऱ्या अर्थानं पाहिलं तर सर्वश्रेष्ठ वारी मानली जाते. त्यानिमित्ताने आपण सगळेजण या ठिकाणी हजर झालेलो आहे.
आपण आजपर्यंत बघितलेलं आहे की जो जन्म होतो, जो वाढदिवस आपण साजरा करतो, आपल्या सध्याच्या ज्या भाषेमध्ये बोलू शकतो की वाढदिवस साजरा करताना आपण मोठा करतो, बट एखाद्याचे जर जाण्याचा वेळ असेल तर तो दुःखाचा हे असतो, सगळं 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 घरदार असेल, सगळे जे माऊलींचं जे गेले ते दुःखाचं होतं. मग आपण याला सोहळा म्हणून का साजरा करतो?
माऊली गेलेलेच नाहीत, त्याच्यामुळं त्यांचा सोहळा जो आहे अतिशय भव्य दिव्य प्रमाणामध्ये संपन्न होतोय. एक ठिकाणी वर्णन केलेले बाळछंदामध्ये, निवृत्ती सखा माझा दीन दयाळू श्री गुरु, अलंकापुरी स्थापिले वितर दिदला विठ्ठल विचारू, समाधी जीवन माझे वर्जी अजान वृक्ष तरू, आणि जो वरी चंद्र सूर्य तो वरी कीर्ती घटस्थिरू. ज्ञानोबराची संजीवन समाधी सोहळा असल्यामुळं तुम्हाला सांगतो गेले असं आपल्याला म्हणता येणार नाही, ते आहेतच. आणि प्रत्यक्षात ते भगवान परमात्म्याचे अवतार आहेत, महाविष्णूचा अवतार सखा माझा.
का माझं ज्ञानेश्वर
आणि देव हे कधी जात नसतात, जात असतो तो जीव आणि असतो राहत असतो तो भगवंत असतो. म्हणून ज्ञानोबाराय ज्ञानेश्वर भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरा, सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. आणि म्हणून तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठैसे, जगी सूर्य जैसे प्रकाशले. आमचे गुरुवर्य विठ्ठल बाबा घुले म्हणायचे, जोवरी चंद्र सूर्य तोवरी कीर्ती घटस्थिरो. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ज्ञानोबारायांची कीर्ती कुरी करकरीत आहे. गुरुवर्य घुले बाबा म्हणायचे असं नाही, जोपर्यंत ज्ञानोबारायाची कीर्ती आहे तोपर्यंत चंद्र सूर्य आहेत म्हणायचे बरं का. आणि म्हणून <laughs> ज्ञानोबाराय हे देव असल्यामुळं ज्ञानोबारायाला चंद्राची सूर्याची उपमा लागू शकत नाही. उलट यांच्यामुळं गीतेमध्ये भगवान परमात्मा म्हणतात, यदादित्य गतन तेजो जगत भासते खिलम यचंद्रमस्य चाग्नो तत्तेजो विधी मामकम.
चंद्र सूर्य आहे.
चंद्राला सूर्याला तेज आहे, तत्तेज हा मामकम विद्धी. अर्जुना ते माझं आहे असं जाण.
हां,
त्याच्यामुळं ज्ञानोबाराय आहेत तोपर्यंत चंद्र सूर्य नाहीत, आपलं चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ज्ञानोबाराय नाहीत, उलट ज्ञानोबाराय आहेत तोपर्यंत चंद्र सूर्य आहेत.
ज्ञानोबा आहे.
असं श्रेष्ठ महत्त्व या ठिकाणचं आहे.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न की जो आपण म्हणतो कानडा राजा पंढरीचा आणि त्याच्या संबंधित असलेल्या भानुदास महाराजांची कर्नाटक सोबतची जी जोडल्या गेलेली नाळ आहेत, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
ते त्या ठिकाणचे विजयनगरचे राजे कृष्णदेवराय हे पंढरपूरला आलेले होते.
कृष्णदेवराय.
भगवान पांडुरंग परमात्म्याची ती मूर्ती वगैरे पाहिली, त्यांना त्याच्याबद्दल आकर्षण निर्माण झालं, प्रेम निर्माण झालं आणि त्यांनी सांगितलं, ते आषाढी वारीला आलेले होते, त्यांनी सांगितलं तुम्ही आमच्या गावाला चला, कर्नाटकला चला.
हां,
ते म्हणले मी येतो. आणि देव कसं आहे, भक्ताच्या भावासाठी कुठेही जातो.
बरोबर.
तर त्या ठिकाणी ते गेले, पण म्हणले जोपर्यंत माझ्या वारकऱ्याचा भक्ताचा अपमान होणार नाही तोपर्यंत मी तिथं थांबेल आणि एकदा अपमान झाल्यानंतर मी पुन्हा पंढरपूरला येईल. सगळे आषाढी वारीला येऊन पाहतात तर देव नाहीत, गेलेले होते तिकडं कर्नाटकमध्ये हम्पीमध्ये.
कर्नाटकला हम्पीमध्ये.
मग भानदास महाराजांना माहिती झालं देव इथं नाहीत कुठं, तिथं हम्पीला गेलेले आहेत.
हां
त्यावेळेला सर्व वारकऱ्याला सांगितलं तुम्ही इथं थांबा, मी देवाला घेऊन येतो. नाथ महाराजचे वंशज भानदास महाराज त्या ठिकाणी गेले, देवाला पाहिलं, देवाला खूप आनंद झाला.
हां
भक्त आले म्हणून आनंदाच्या भरात नवरत्नाचा हार भानदास महाराजाच्या गळ्यात टाकला त्यांनी.
हां
टाकल्यानंतर ते निघून गेले. तुंगभद्रा नदीच्या काठावरती स्नान वगैरे त्यांनी केलं.
हां,
सकाळी इकडं पुजारी येऊन पाहतात देवाच्या गळ्यात नवरत्नाचा हार नाही. मग शेवटी बघा म्हटले कोणतरी नेला असेल, आता ते देवाने दिला होता.
बरोबर.
भानदास महाराजाच्या गळ्यामध्ये हार पाहिला, म्हणले हे चोर आहेत, त्यांनी चोरी केली. राजाने सांगितलं ह्याला यांना शुळावर द्या. शुळावर द्या म्हणल्याबरोबर त्या भानदास महाराजांनी सांगितलं, देवा अरे देव हे आकाशवर पडो पाहे, ब्रह्मगोळ भंगा जाय, वडवानळ त्रिभुवन खाये, परी मी तुझीच वाट पाहे का विठोबा, न करी अनेकाचा पांगीला, आम्हाला कशाचीच गरज नाही. त्या राजाकडून भक्ताची अवहेलना झाली आणि देवाने सांगितलं आता मी काही इथं राहू शकत नाही. मग शेवटी भगवान परमात्मा छोटे झाले आणि भानदास महाराजांच्या देवपूजेच्या पडशीमध्ये काय झालं, ते पंढरपूरला आले आणि आल्यानंतर त्या ठिकाणी त्यावेळेला वारी होती, ती कार्तिकी वारी, अर्थात चातुर्मास साजरा केला जातो. ते सगळे वारकरी तुम्हाला सांगतो देवाची वाट पाहत होते, देव कधी येतील म्हणून 4 महिने तिथं थांबले, म्हणून त्याला चातुर्मास म्हणतात.
बरोबर.
आणि मग हे कनेक्शन जे आहे कर्नाटक आणि महाराष्ट्राचं अशा पद्धतीचं आहे.
हा, अजूनही बघितलं जातं की हम्पीमध्ये तिथं विठ्ठलाचं फक्त मंदिर आहे, मूर्ती नाही आहेत. हां.